उन्हाळा संपत आलाय, पावसाळ्याला सुरुवात होते. शेतकरी राजा पेरणीच्या कामात गुंतलाय. धूळ पेरणीची ही सुरुवात या हंगामात आणि धूळ पेरणी या प्रसिद्ध कवितेचे कवी अशोक कौतिक कोळी हे आज आपल्या भेटीला येत आहे. त्यांच्याच आवाजात धूळ पेरणी ही प्रसिद्ध कविता आपण ऐकूया.
नमस्कार मित्रांनो, ऐकूया आपण धूळ पेरणी ही कविता. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरनीला, टिपूर मोत्यांची आस मोरनीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. येऊन एक दी दिवस जाचक, येऊन एक दी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कासावीस डोळे बनले चातक. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. कोरळे नक्षत्र पुर पापनीला, कोरळे नक्षत्र पूर पापनीला, आलेलं आबूट दूर दाटनीला, आलेलं आबूट दूर दाटनीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव जुरणीला, लागला मातीचा जीव जुरणीला. मिळता डोळ्यांना मेगुट इशारे, आला पाऊस आला रे. मिळता डोळ्यांना मेगुट इशारे, मिळता डोळ्यांना मेगुट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव जुरणीला, लागला मातीचा जीव जुरणीला. मित्रांनो, ही धूळ पेरणी कविता इयत्ता चौथीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट आहे आणि अनेक विद्यार्थी, शिक्षक ही कविता मोठ्या आनंदाने म्हणतात आणि त्यांना उत्सुकता असते की या कवितेची पार्श्वभूमी, या कवितेचे कवी, आणि म्हणून मी कविता तिची पार्श्वभूमी की खानदेशामध्ये मृग नक्षत्र सुरू होण्याच्या अगोदर जी पेरणी होते तिला धूळ पेरणी म्हणतात आणि आता मोठ्या प्रमाणात खानदेशामध्ये धूळ पेरणी सुरू झालेली आहे आणि या वातावरणात प्रत्यक्ष शेतामध्ये उभे राहून ही कविता मी तुमच्यासमोर सादर केलेली आहे आणि तुम्हाला या वातावरणामध्ये नेऊन सोडण्याचा माझा हा जो प्रयत्न मी केलेला आहे, तुम्ही याचा जरूर लाभ घ्या. धन्यवाद.